विभागाच्या वतीने देवळाली प्रवराच्या पोस्ट ऑफिसमध्ये श्रीरामपूर विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या या कार्यालयामध्ये आज विविध प्रकारच्या योजना नागरिकांसाठी डाक विभागाने सुरू केलेल्या आहेत आणि त्यानिमित्ताने आज डाक विभागाने या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सन्मानित केलं आणि आमच्या हस्ते या योजनांचा या ठिकाणी शुभारंभ केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी डाक विभागाचे या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित डाक विभागाचे देवळाली प्रवराचे मुख्य पोस्टमास्तर असतील, सर्व डाक विभागाचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्याचबरोबर देवळाली प्रवरा सोसायटीचे माजी चेअरमन बाळासाहेब मुसमाडे असतील, पत्रकार रफिकभाई शेख असतील, आमचे मित्र घोडे साहेब असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी डाक विभागाच्या काही योजनांचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि त्यामधील मुख्य योजना म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने एटीएमच्या पेटीएमच्या माध्यमातून रकमा आपल्याला बँकेत भरायच्या असतात, दुकानदारांना सुविधा द्यायच्या असतात, त्या सुविधांच्यासाठी जो काही बारकोडचा स्लॉट या ठिकाणी उपलब्ध बँकेच्या मार्फत करून देण्यात येतो, त्या पद्धतीने या ठिकाणी डाक विभागाने आज बारकोड या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. डाक विभागाचं खातं या ठिकाणी नागरिकांसाठी खुलं करून देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एक योजना आज या ठिकाणी कळाली की केवळ 35 रुपयामध्ये विद्यार्थ्यांसाठी 1 लाख रुपयाचा विमा या ठिकाणी उपलब्ध करून दिला होता. बरोबर, म्हणजे या निमित्ताने पोस्ट विभागाला धन्यवाद देऊ इच्छितो. तर विविध योजना या ठिकाणी बँकांच्या मार्फत असेल, पतसंस्थांच्या मार्फत असताना आणल्या जातात, परंतु शेवटी कितीही केलं तरी विश्वास हा सगळ्यात मोठा भाग या ठिकाणी आहे. आणि डाक विभागावरती रफीकभाई या ठिकाणी नागरिकांचा खूप मोठा विश्वास आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि त्यातल्या त्यात आता आपण जी शंका व्यक्त केली की काही बँकांमध्ये वागणूक नागरिकांना कर्मचाऱ्यांकडून चांगली मिळत नाही, परंतु मी आतापर्यंत डाक विभागामध्ये जेव्हा जेव्हा आलेलो आहे तर देवळाली प्रवराचा डाक विभाग इतका सुंदर आणि चांगल्या रीतीने या ठिकाणी हाताळला जातो, इतकी चांगली वागणूक कर्मचाऱ्यांकडून दिली जाते, इतकी चांगली सेवा या ठिकाणी मिळते, त्याबद्दल खरं म्हणजे या कर्मचाऱ्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. आणि शेवटी कुटुंब प्रमुख वर अवलंबून असतं. कुटुंब प्रमुख ज्या पद्धतीचा असतो त्या पद्धतीचे खालचे कुटुंबातले सदस्य असतात. मुख्य डाक विभागाच्या या ठिकाणी पोस्टमास्तर चांगले असल्यामुळे खालचे कर्मचारी आपाप वागणूक त्या ठिकाणी चांगली आपल्याला मिळते. म्हणून या निमित्ताने नागरिकांना विनंती आहे की आपल्याकडे 35 रुपयाचा विद्यार्थ्यांसाठी विमा आहे, तो आपण या ठिकाणी सर्वात अगोदर घेतला पाहिजे. त्याचबरोबर 340 रुपयामध्ये सुद्धा एक दुसरी एक विमा पॉलिसी आहे. या अशा पद्धतीच्या आता टाकळी मियाला एका रस्त्याला एका विद्यार्थ्याचा अपघात झाला, त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैव ही योजना जर माहिती असती तर आता किमान त्या कुटुंबाला आपल्याला काही मदत त्या ठिकाणी देता आली पाहिजे. म्हणून घटना घडल्याच्या नंतर रफिक भाईंनी आता जसा मुद्दा मांडला की आपण डाक विभागाच्या वतीने याचा प्रचार प्रसार जास्तीत जास्त कसा करता येईल याकडे जर आपण लक्ष केंद्रित केलं तर मला वाटतं की एवढ्या चांगल्या सेवा सुविधा केंद्र शासनाने या ठिकाणी देऊ केलेल्या आहेत, त्या आपल्याला नागरिक जनतेपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत त्या पोहोच करता येतील. आज आपण या ठिकाणी आम्हाला बोलावलं, सन्मानित केलं, आमच्या हस्ते कार्यक्रम केला, त्याबद्दल उपस्थितांच्या वतीने मी आपल्या डाक विभागाचे आणि संयोजकांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद देतो. रामकृष्ण.
डाक विभागातर्फे सुरू करण्यात आलेल्या विविध योजना किंवा किंबहुना सुरू असलेल्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी आपल्या देवळाली प्रवरा येथील पोस्ट ऑफिस मधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी, त्याचप्रमाणे या योजनांचे समन्वयक या सर्वांनी आज या ठिकाणी शनिवार आठवडे बाजारचा निमित्त साधून या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. या डाक विभागातर्फे असलेल्या विविध योजनांची माहिती सर्वसामान्यापर्यंत जावी आणि त्यांना त्याचा फायदा मिळून यावा यासाठी हा कॅम्प आयोजित केला. त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्वांची, हे कॅम्प आयोजित करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे आभार मानतो. त्याचं कारण असं आहे की डाक विभागाच्या वतीने अत्यंत अल्प दरात आणि शासन मान्य असलेल्या विविध योजना म्हणजे वर्षानुवर्षे सुरू आहे, रोज रोज नवनवीन नेहमीच योजना येत असतात, परंतु त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाही. परंतु असा कॅम्प जर घेऊन त्या लोकांपर्यंत पोहोचल्या तर निश्चितपणे लोकांना त्याचा लाभ होईल. त्यामुळं हा लाभ मिळण्यासाठी कॅम्प आयोजित केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना विनंती करतो डाक विभागाला, खरं म्हणजे स्थानिक याची ह्या ज्या योजना आहेत या योजनाची डिजिटल माध्यमाद्वारे कदाचित प्रसिद्धी होत असेल, परंतु ती एकदम उच्च पातळीवर होते असं आपण गृहीत धरूया. स्थानिक पातळीवर आपण त्याची डिजिटल माध्यमाद्वारे, सोशल माध्यमाद्वारे काही प्रचार प्रसार करता येईल का याबद्दल प्रयत्न करावेत. आणि जसं स्टेट बँकेच्या बाबतीत जरा आहे की स्टेट बँकेत गेल्यानंतर तेथील अधिकारी कर्मचारी हे अत्यंत म्हणजे ज्याला नॉन कोऑपरेटिव्ह म्हणतात अशा पद्धतीने लोकांशी वागणूक, लोकांना वागणूक मिळते. तसाच काहीसा प्रकार पोस्टाच्या बाबतीत लोकांना अनुभव आहे, परंतु ते सत्य नाही. कारण पोस्टात आल्यावर त्या ग्राहकाला, त्या व्यक्तीला अत्यंत नम्रपणे कोऑपरेटिव्ह वागणूक या ठिकाणी मिळते. मी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती करतो, आवाहन करतो की डाक विभागाच्या वतीने सुरू असलेल्या विविध योजनांचा आपण या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आपल्याला जर माहिती नसेल तर या ठिकाणी पोस्टामध्ये येऊन या पोस्टा विभागातील कुठल्याही अधिकाऱ्याशी, कर्मचाऱ्याशी समन्वय करावा आणि याची माहिती घेऊन या योजनांचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा हा कॅम्प आयोजित केल्याबद्दल सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद.